तर मित्रांनो, bhaykatha एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे माझ्या मागे बसलेला तो. संदीपच्या ऑफिसमध्ये आज त्याच्या मित्राचा बर्थडे सेलिब्रेशन होतं. संध्याकाळी उशिरा पार्टी सुरू होणार होती, म्हणून संदीप ऑफिसमधून लवकरच निघाला. त्याने मित्रांना कॉल केला, मी निघतोय, थोड्याच वेळात पोचतो. पावसाळ्याचे दिवस होते. हवेत गारवा आणि धुके दाटलं होतं. संदीप बाईकवरून निघाला, पण ज्या रस्त्यावरून तो जात होता तो फारसा वर्दळीचा नव्हता. रस्त्यावर फक्त तुरळक झाडं आणि अंधारलेली ट्यूबलाइट्स होत्या. भलताच शांत रस्ता आहे आज, तो स्वतःशीच पुटपुटला. अचानक त्याला वाटेत एक माणूस दिसला. तो झाडाखाली उभा होता. अंगावर साधे पण जुने कपडे होते. तो हात वर करून लिफ्ट मागत होता. संदीपला थोडं विचित्र वाटलं, पण त्या माणसाचा चेहरा अगदी शांत आणि सहज होता. तो म्हणाला, भाऊ, पुढच्या चौकापर्यंत सोडाल का? खूप वेळ थांबलोय, कोणीच थांबत नाही. संदीपला काही क्षण विचार करायचा होता, पण उशीर होत होता. बस पण लवकर असं म्हणत त्याने त्या माणसाला बाईकवर मागे बसवलं. पुढे जात असताना संदीपला जाणवलं की मागून थोडा गार वारा सुटतो. तो काहीसा अस्वस्थ झाला. मग त्याने मागे बघायचा प्रयत्न केला, पण काही क्षणासाठी आरशात काहीच दिसलं नाही.
काय होतंय हे त्याच्या मनात आलं. तेवढ्यात त्या माणसाने विचारलं, तुम्ही कुठे चाललात? संदीपने सहज उत्तर दिलं, मित्राची बर्थडे पार्टी आहे, तिकडे चाललोय. त्या माणसाने मंद हसत विचारलं, पार्टी कुठे आहे? संदीपने ठिकाण सांगितलं. त्यावर तो माणूस शांतपणे म्हणाला, माझाही बर्थडे त्याच ठिकाणी होता, पण अनेक वर्षापूर्वी. संदीपच्या हातापायाला घाम फुटला. तो घाबरला. त्याने अचानक बाईक थांबवली आणि मागे पाहिलं. संदीपने मागे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. त्याच्या पाठीवर सरकन काटा आला. हे कसं शक्य आहे? मी तर त्याला मागे बसवलं होतं, तो स्वतःशीच बोलला. त्याच्या बाईकचा वेग आपोआपच कमी झाला. रस्त्यावर आता पुन्हा नीरव शांतता पसरली होती. थोड्या अंतरावर एक चौक दिसत होता. तिथे एक चहा टपरी चालू होती. घाबरलेल्या अवस्थेतच संदीपने बाईक तिथे थांबवली. काका, येथे कोणी उतरला का माझ्या मागून? संदीपने टपरीवाल्याला विचारलं. टपरीवाला त्याच्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाला, बाळा, तू एकटाच आलास ना? मागे कोणीच नव्हतं. संदीपचा श्वास जोरात चालू लागला. नाही काका, मी एका माणसाला लिफ्ट दिली होती. तो म्हणाला की त्याचाही बड्डे याच ठिकाणी झाला होता, पण अनेक वर्षापूर्वी. टपरीवालाचा चेहरा पांढरा फटक झाला. त्याने हात जोडले आणि थरथरत म्हणाला, बाळा, तू खूप मोठ्या संकटातून वाचलास. त्या रस्त्यावर बऱ्याच वर्षापूर्वी एका तरुणाचा अपघात झाला होता. तो मित्राच्या बड्डे पार्टीला येत होता, पण तो तिथे पोहोचू शकला नाही. त्या दिवसापासून तो नेहमीच एखाद्या बाईक स्वाराला दिसतो आणि त्याच्यासोबत येतो, पण पोचायच्या आधी गायब होतो. संदीपला आता कळून चुकलं होतं की त्याने ज्या व्यक्तीला लिफ्ट दिली तो कोणी साधा माणूस नव्हता, तो एक भूत होता. संदीपच्या पायातलं बळ गेलं होतं. तो हादरलेला होता. त्याच्या कपाळावर घामाची थेंब आली होती. माझ्या मागे बसलेला माणूस भूत होता ही गोष्ट त्याच्या मेंदूला पटायला तयार नव्हती. टपरीवाल्याने त्याला बसायला सांगितलं आणि पाण्याचा ग्लास दिला. बाळा, तो खूप नशीबवान आहेस, कारण ज्या लोकांना तो भेटतो ते कधीच सुरक्षित पोहोचत नाहीत. संदीपच्या अंगावर काटा आला.
त्याला अजूनही पार्टीला जायचं होतं. नाही, मी घाबरून थांबू शकत नाही. आता आलोच आहे तर मित्रांची पार्टी अटेंड करून मग घरी जाईन, असं ठरवून त्याने पुन्हा बाईक सुरू केली. त्याने हळूहळू पार्टीच्या ठिकाणी पोहोचलं. तिथे रोषणाई, संगीत, हसण्या खिदळण्याचा आवाज सुरू होता. संदीपने जरा सावरून स्वतःला सामान्य दाखवलं आणि मित्रांमध्ये सामील झाला. पण त्याच्या मनात तीच गोष्ट फिरत होती, तो माणूस कोण होता आणि त्याचं त्या ठिकाणाशी काय कनेक्शन होतं. अचानक त्याच्या मित्राने एका जुन्या फोटो फ्रेमकडे इशारा केला आणि म्हणाला, अरे संदीप, तुला माहिती आहे का, आज ज्या मित्राचा बड्डे आहे त्याचा भाऊ बऱ्याच वर्षापूर्वी अपघातात गेला होता. तो पण पार्टीला येत असताना आणि तो याच रस्त्यावर अपघात झाला होता. संदीपच्या तोंडून आवाज फुटेना. तो हळूहळू त्या फोटोच्या जवळ गेला आणि त्याचं रक्त गोठलं. तोच चेहरा, तोच माणूस ज्याने त्याच्या मागे बसून लिफ्ट मागितली होती, तोच फोटोमध्ये होता. संदीपच्या समोर आता काहीच नव्हतं, फक्त थंडगार वारा आणि कानात घुमणारा एकच आवाज. माझाही बड्डे याच ठिकाणी झाला होता, पण अनेक वर्षापूर्वी.